उपाय करू नाही शकलो तर किमान शेतकऱ्यांना झटका मशीन लावून त्यांना अनुदान जर आपण दिलं तर बऱ्यापैकी आपण या गोष्टीला कंट्रोल करू शकतो. आता झटका मशीनची जी कॉस्टिंग आहे मंत्री महोदय, ती साधारणतः 5 ते 10 एकर जर झटका मशीन लावली आपण तर 35 ते 40 हजार रुपयाची कॉस्टिंग येते. आणि म्हणून आपण जर असं 10 एकरामागं म्हणजे 4 हेक्टर मागं 30,000चं अनुदान जर जाहीर केलं तर शेतकरी कमीत कमी झटका मशीन लावून त्यांचं जे नाशवंत पीक आहे त्याचं संरक्षण करतील. मंत्री महोदय, रोज एक फोन येते, जंगली जनावरांना हमला केला आणि वन्य विभागातील कार्य जे अधिकारी आहेत ते मात्र पंचनामा करायला जात नाहीत. कुठेतरी मग सिव्हिल सर्जनचा रिपोर्ट, डॉक्टरचा रिपोर्ट या सर्व गोष्टीत ते प्रकरण अपात्र ठरते. आणि म्हणून या सर्व विषयावर आपण सखोल उत्तर द्यावं, उपाययोजना कराव्या, एवढी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
अध्यक्ष महाराज, एका.